ओम शांती. 30 मार्च 1999 ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे तीव्र पुरुषार्थाच्या लगन ला ज्वालारूप बनून बेहदच्या वैराग्याची लाट पसरवा. ओम शांती. बाप दादा आज प्रत्येक मुलाच्या मस्तकावर तीन रेषा पाहत आहेत. पहिली रेषा आहे परमात्म पालनाच्या भाग्याची रेषा. हे परमात्म पालनेचे भाग्य पूर्ण कल्पात आता फक्त एकाच वेळी मिळते. ही संगमयुगाचीच वेळ भाग्याची वेळ आहे. असे भाग्य असणारे खूप कमी लोक आहेत. दुसरी रेषा आहे परमात्म शिक्षणाच्या भाग्याची रेषा. स्वतः ईश्वर परमधाममधून येऊन मुलांना शिकवतात. तिसरी रेषा आहे परमात्म प्राप्तींची रेषा. इतकं भाग्य मला मिळालं, अशा भाग्याचा नशा असला पाहिजे. बाबा मुलांचा निश्चय पाहत आहेत. निश्चयाच्या आधारावर रुहानी नशा किती असायला पाहिजे. पूर्ण कल्पामधूनही सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्यात महान आणि सगळ्यात पवित्र अशा आत्मा आहात. असं महान श्रेष्ठ बनण्यासाठी फक्त बिंदी लावता आली पाहिजे. आप भी बिंदी, बाप भी बिंदी आणि ड्रामा फुल स्टॉप लावणे हेही बिंदी आहे. लौकिकमध्येही एकच्या पुढे शून्य लावत गेले की संख्या मोठी होत जाते. मी आत्मा आहे या स्मृतीची बिंदी लावणे म्हणजे खजाना जमा करणे. मग बाप बिंदी लावा, आणखी खजाना जमा होत जाईल. कर्ममध्ये, संबंध संपर्कमध्ये फुल स्टॉप लावायला पाहिजे.
गोष्टींना बिंदी लावली की खजाना जमा होत जाईल. विदेही बनायचे असले तरी हीच विधी आहे, बिंदी लावणे. अशरीरी बनणे, कर्मातीत बनणे, सगळ्याचीच विधी आहे बिंदी लावणे, बिंदी बनणे. म्हणून बाबा म्हणतात, अमृतवेलेमध्ये बाबांना भेटताना, रूहरिहान करताना, कर्म करताना पहिले 3 बिंदींचा तिलक लावायला पाहिजे. स्मृतीचा तिलक लावायला पाहिजे. अविनाशी अमिट तिलक. बाबा म्हणतात, जसे साकारमध्ये भेटण्यासाठी धावत धावत येतात, तसेच बाप समान बनण्यासाठी पण तीव्र पुरुषार्थ करा. बाप एक आहे, मुलं अनेक आहेत, पण अनेक मुलं असल्यावरही बाबा मुलांना एक सेकंदही विसरत नाही, कारण सिक्कीलधे मुलं आहेत. पहा, कुठून कुठून कानाकोपऱ्यातून बाबांनी मुलांना शोधून काढले. सगळेच म्हणतात, मी बाबाचा, बाबा माझा. बाबांनी न जात पाहिली, न देश पाहिला, न रंग पाहिला, न रूप पाहिलं, न वय पाहिलं. सगळ्यांच्या मस्तकावर एकच रुहानी रंग पाहिला, ज्योतिबिंदू. बाबा म्हणतात, दिलखुश मिठाई खाऊ घाला आणि स्वतःही खा. तीव्र पुरुषार्थाच्या लगनची अग्नी तीव्र करा, ज्वालामुखी बना. वेळेनुसार जे पण मनाचे संबंध, संपर्काचे हिसाब किताब आहेत त्यांना ज्वाला स्वरूप बनून भस्म करा. विश्वामध्ये एकीकडे अत्याचाराची, भ्रष्टाचाराची अग्नी असेल आणि दुसरीकडे मुलांचा शक्तिशाली योग असेल, पण हा योग ज्वालारूप असायला पाहिजे.
हा ज्वालारूप योग भ्रष्टाचार आणि अत्याचाराच्या अग्नीला समाप्त करेल. सर्व आत्म्यांना मदत देईल. आत्म्यांना परमात्माचा संदेश मिळेल. शीतल स्वरूपची अनुभूती होईल. बेहदची वैराग्यवृत्ती प्रज्वलित होईल. यादगारमध्ये जसं शक्तीचं रूप ज्वालारूप दाखवतात, महाशक्ती दाखवतात, सर्व शस्त्रधारी दाखवतात, आता अशीच महाशक्ती रूप प्रत्यक्ष करा. मग ते पांडव असो की शक्ती असो. आता सगळेच सागरमधून निघालेल्या ज्ञान नदिया आहात. सागर नाही, नद्या आहात, ज्ञानगंगा आहात. ज्ञानगंगा आपल्या शीतलतेने सर्व आत्म्यांना पापांच्या अग्नीपासून मुक्त करतील. हे आहे ब्राह्मणांचे कर्तव्य. आता वेळेनुसार सर्वच ब्राह्मणांची वानप्रस्थ अवस्था आहे. आता आपल्या वेळेचा खजाना, संकल्पांचा खजाना दुसऱ्यांसाठी लावा. मनसा सेवा, वाचा सेवा आणि सगळ्यात जास्त ब्राह्मण असो की कोणी असो, कोणीही समोर आला त्याला देत चला. मास्टर दाता बना. निस्वार्थ बनून खुशी द्या, शांती द्या, आनंदाची अनुभूती करून द्या, प्रेमाची अनुभूती करून द्या. दुसऱ्यांना देणे म्हणजेच स्वतःला मिळणे. ब्राह्मणांनी आपसात दान नाही द्यायचं, तर एकमेकांना सहयोग द्यायचा. साक्षात्कार मूर्त बनून, फरिश्ता बनून दृष्टी द्यायची आहे. भट्टी करा. आपसात संघटनमध्ये रूहरिहान करून ज्वाला स्वरूपचा अनुभव करून द्या. बापदादा महारथींना म्हणतात, एका सेकंदाची दृष्टी अनेक तासांची प्राप्ती करवून देईन. आता बोलण्याची, बसण्याची मेहनत कमी होत जाईल. ब्रह्मा बाबासारखेच दिसतील.
असा अनुभव होईल की ब्रह्मा बाबाच आहे. सगळ्यांना अनुभव होईल की ब्रह्मा बाबा अव्यक्त रूपाने पालना देत आहेत. बाबा म्हणतात, अजून पूर्ण वैराग्यवृत्ती आलेली नाही. वैराग्यवृत्ती आल्यानेच काही पापांपासून मुक्ती मिळेल. ओम शांती.